नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचारी वेतन अनुदान अदा करणे व सेवा समाप्तीबाबत दोन स्वतंत्र GR कालच्या घडीला म्हणजे 23/5/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचारी वेतन अनुदान अदा करण्याबाबत व सेवा समाप्तीबाबत दोन स्वतंत्र GR कशा पद्धतीने निर्गमित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचारी वेतन अनुदान अदा करणे व सेवा समाप्तीबाबत दोन स्वतंत्र GR निर्गमित दिनांक 23/5/2025. बघा, two separate GR issued on 23/5/2025 regarding payment of employee salary subsidy and termination of service. कर्मचारी वेतन अदा करणे व सेवा समाप्तीबाबत दिनांक 23 मे 2025 रोजी राज्य शासनाकडून दोन स्वतंत्र महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. पहिला आहे कर्मचारी वेतन, अंगणवाडी सेवा म्हणजे अतिरिक्त राज्य हिस्सा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 याच्या कलम 123 व 261 नुसार जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 36 सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षाकरिता सन 2025-26 करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या 327 कोटी रुपयापैकी 49 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामुळे एकात्मिक बालविकास सेवा योजना या अंतर्गत कार्यरत असणारे अधिकारी किंवा कर्मचारी यांचे माहे मे 2025चे वेतन विहित मुदतीत अदा केले जाणार आहेत. दुसरं आहे सेवा समाप्ती. सतत अनधिकृत गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांची सेवा समाप्तीचे आदेश सार्वजनिक आरोग्य विभागाकडून देण्यात आले आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्य वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ S20 या संवर्गात नियुक्त करण्यात आलेल्या तसेच परिवीक्षाधीन काळामध्ये नैमित्तिक रजा वगळून इतर प्रकारच्या रजा मंजूर करताना त्याचा परिवीक्षा काळाची रजेच्या कालावधी इतका किंवा 1 वर्षापर्यंत वाढवता येते. तर परिवीक्षाधीन काळामध्ये कर्मचारी अधिकारी हा 7 दिवसांपेक्षा अधिक काळ गैरहजर राहिल्यास सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची सेवा ही समाप्त करण्याची तरतूद आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये बरेच आरोग्य अधिकारी परिवीक्षा काळामध्येच 1 वर्षापेक्षा अधिक काळाकरिता अनधिकृतपणे गैरहजर असल्याची बाब निदर्शनास आल्याने सदर 58 अधिकाऱ्यांच्या सेवा समाप्तीचे आदेश सदर शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेले आहेत. बघा, या संदर्भातील सविस्तर GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुमच्यासमोर GR आहे.
सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी किंवा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई. दिनांक आहे एकूणच 23 मे 2025, म्हणजे कालच्या घडीला हा GR या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. बघा, शासन निर्णय काय आहे. आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1, मुख्य लेखा शीर्ष 2236, पोषण आहाराअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांचे माहे मे 2025चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 5 प्रमाणे एकूण रुपये 49.00 म्हणजे 49 कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. बघा, संपूर्ण रक्कम या ठिकाणी रुपये कोटीत आहे. लेखाशीर्ष बाब आणि अर्थसंकल्पित तरतूद 2025-26 आणि यापूर्वी वितरित तरतूद आणि वितरित करावयाचा जो निधी आहे तो एकूण रुपये कोटीत म्हणजे 49 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%. कार्यक्रम बघा, एकूणच 72 72 कोटी, 20 कोटी, एकूणच 10 कोटी अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी एकूण आकडेवारी आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत या अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, 2236 2173 36 सहाय्यक अनुदाने वेतन. बघा, एकूणच अशा पद्धतीने जी अर्थसंकल्पित तरतूद होती 2025-26ची ती 327 अशी होती व यापूर्वी वितरित तरतूद जी होती ती 100 म्हणजे 100 कोटी होती आणि वितरित करावयाचा जो निधी आहे तो सध्या 49 कोटी अशा पद्धतीने आहे. बघा, सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई हे राहतील. त्यांच्याकडे हा निधी या ठिकाणी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष व वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन याचे काटेकोर पालन करावे. तिसरा आहे, सदर शासन निर्णय नियोजन विभाग संदर्भ क्रमांक 149 2025 व वित्त विभाग अशा पद्धतीने प्राप्त झालेल्या या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
चौथं आहे शासन निर्णय बघा. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शिवाजी पा कारवार, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर दुसरं GR आहे परिवीक्षाधीन कालावधीत अनधिकृत गैरहजर असलेल्या वैद्यकीय अधिकारी गट अ S20 यांच्या सेवा समाप्त करण्याबाबत हा दुसरा GR बघा. महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय, मुंबई. दिनांक आहे 23 मे 2025, म्हणजे कालच्या घडीला हा देखील GR निर्गमित झालेला आहे. बघा, प्रस्तावना काय आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. या विभागाअंतर्गत महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट S20 या स वर्गात वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात येते. सदर वैद्यकीय अधिकारी यांना या शासनाच्या परिवीक्षा धोरणातील सर्व तरतुदी या ठिकाणी लागू आहेत. शासन सेवेतील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या परिवीक्षाधीन कालावधीबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक 29/2/2016 यान्वये तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. त्यामधील अंगणवाडी क्रमांक अनुक्रमाणिका 13 ब नुसार परिवीक्षाधीन कालावधीत कोणत्याही स्वरूपाची रजा ही नैमित्तिक रजा वगळून उपभोगल्यास त्याचा परिवीक्षाधीन कालावधी रजेच्या कालावधी एवढा वाढवण्यात यावा. तसेच क नुसार परिवीक्षाधीन कालावधी जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत वाढवण्यात यावा. त्यानंतर परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्यात यावा अथवा संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्यात यावी अशी या ठिकाणी तरतूद आहे. तसेच परिवीक्षाधीन धोरणबाबत सामान्य प्रशासन विभाग शानी दिनांक 22/6/2021 मधील मुद्दा क्रमांक 10, 3 व 4 येथील तरतुदीनुसार परिवीक्षाधीन कालावधीत नैमित्तिक रजा वगळून अन्य कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करताना त्याचा परिवीक्षा कालावधी रजेचा कालावधी इतका अथवा जास्तीत जास्त 1 वर्षासाठी वाढवण्याची तरतूद आहे. तसेच परिवीक्षाधीन कालावधीत उमेदवार 7 दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी समर्थनीय कारणाशिवाय गैरहजर राहिल्यास त्याची सेवा समाप्त करण्याची तरतूद आहे. या विभागातील अनेक वैद्यकीय अधिकारी हे परिवीक्षा कालावधीतील 1 वर्षांपेक्षा अधिक कालावधीसाठी अनधिकृतपणे गैरहजर असल्याची बाब ही निदर्शनास आली असल्याने त्यांच्या सेवा समाप्त करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन आदेश काय आहे?
या प्रस्तावनेत नमूद केल्यानुसार परिवीक्षा या धोरणासंदर्भातील वाचा क्रमांक 1 व 2 मध्ये नमूद तरतुदी विचारात घेता परिवीक्षा कालावधी 1 वर्षापेक्षा अधिक कालावधीसाठी अनधिकृतपणे गैरहजर असलेल्या सोबतच्या विवरणपत्रात नमूद वैद्यकीय अधिकारी गट यांच्या सेवा समाप्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 मधील नियम 5 स्पष्टीकरणाअंतर्गत कोणत्या बाबी शिक्षा ठरणार नाहीत याचा उल्लेख केला असून या स्पष्टीकरणातील 8 अ नुसार परिवीक्षाधीन नियुक्ती केलेल्या शासकीय सेवकांची सेवा त्यांच्या परिवीक्षा काळामध्ये किंवा त्यांच्या अखेरीस त्याच्या नियुक्तीच्या अटीनुसार किंवा अशा परिवीक्षेचे नियंत्रण करणारे नियम व आदेश यानुसार समाप्त करणे म्हणजे शिक्षा होत नाही. सदर शासन आदेश हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने दिनी केंद्रीय उपसचिव महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे महत्त्वपूर्ण असे 2 GR होते, म्हणजे कर्मचारी वेतनासंदर्भात म्हणजे अंगणवाडी सेवा या लेखा शीर्षाकरिता व दुसरं आहे सेवा समाप्ती या संदर्भात हे जे एकूणच कर्मचारी वेतन अनुदान अदा करणे व सेवा समाप्तीबाबत 2 स्वतंत्र GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक 23/5/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.